परांडा येथे जागतिक दिव्यांग दिन उत्साहात साजरा. दिव्यांग उद्योग समुह महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तानाजी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली परांडा येथील पंचायत समिती या ठिकाणी दिव्यांग दिन मोठ्या उत्साहात साजरा. यावेळी व्यासपीठावर विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. व्यासपीठावर विधान परिषद माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब, परांडा पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक आश्राम चोरमोले, तहसील कार्यालयाचे तहसीलदार निलेश कुमार काकडे, शिवश्री रामभाऊ पवार, छत्रपती शासन ग्रुपचे प्रांजित गवंडी, प्रहार जनशक्ती पक्ष आप्पासाहेब तरटे, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष गोरख मोरजकर, विठ्ठल गायकवाड आदी मान्यवर.
खरं तर सातत्याने दिव्यांग बांधवा भगिनीसाठी सातत्याने धडपडणारे आणि प्रयत्नशील, त्यांच्या अडीअडचणी प्रश्न सोडवण्यासाठी धडपडणारे माझे सहकारी मित्र, दिव्यांग उद्योग समूहाचे अध्यक्ष तानाजी घोडके, उत्तम शिंदे, गोरख देशमाने आणि या संघटनेत खरं तर सर्वांचेच विठ्ठलराव गायकवाड आहेत, प्राणजित गवंडी आहेत या ठिकाणी उपस्थित, हे सर्व उपस्थित सन्माननीय आणि उपस्थित दिव्यांग बांधव, माता आणि भगिनींनो, खरं तर दिव्यांगांना काय हवंय? दिव्यांगांना सहानुभूती नकोय, दिव्यांगांना हवाय तो सन्मान हवाय, दिव्यांगांना हवाय तो समानतेची वागणूक हवी आहे. दिव्यांगांना फार काही अपेक्षा नाही दिव्यांगांच्या. आणि त्यामुळे या ठिकाणी खरं तर तानाजी घोडके, उत्तम शिंदे हे सगळे सातत्याने माझ्या माझ्याशी संपर्कात आहेत. खरं तर त्यांचं मी आपणा सर्वांच्या वतीने अभिनंदन आणि कौतुक करतो की आपल्या इथे प्रत्येक वेळेस धाराशिवला जावं लागायचं कॅम्पसाठी, प्रमाणपत्र मिळवण्यासाठी, आणि एका हेलपाट्यात काम होत नव्हतं, आपल्यालाही सगळ्यांना त्याची कल्पना आहे. मात्र ते कॅम्प या या ठिकाणी सुरू व्हावा यासाठी त्यांनी धडपड केली. माझ्याकडे सातत्याने ते पाठपुरावा करत होते आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलं. त्यामुळे आता आपल्याला जिल्ह्याला न जाता या ठिकाणी दर महिन्याला कॅम्प होतो. खरं तर परवाच मला उत्तमने एक सांगितलं की आपल्या इथले कॅम्प होऊन सुद्धा दोन तीन महिने झाले प्रमाणपत्रच मिळाले नाही, बरोबर आहे. तीन महिने मी तात्काळ त्याची नोंद दखल घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावला, हे का रखडलं, तर म्हणजे याचं पुण्यातूनच ऑनलाईन त्याच्यातले तिथूनच त्याचं काही लॉग इन वगैरे काही झालेलं नाही म्हणजे त्याच्यामुळे मग मला काही कारण वगैरे पण मला काही माहित नाही. ती तातडीने दोन दिवसात सगळे प्रमाणपत्र त्या संबंधित अपंगाचे मिळाले पाहिजे अशी सूचना मी त्या अधिकाऱ्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना केली, अधिकाऱ्यांनी मान्य केली. यात मी स्वतः पुण्याला जाऊन या तिथल्या काही त्रुटी असतील त्या पूर्तता करून तात्काळ दिव्यांगाचे प्रमाणपत्र वितरित केलं जाईल. खरं तर दिव्यांगांना यापूर्वी अपंग म्हटलं जायचं, पण या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दिव्यांगांना अपंग नाही तर दिव्यांग मानायचं, हा सन्मान दिव्यांगाचा एक प्रकारचा. आणि खरं तर दिव्यांगासाठी केंद्र शासनाच्या अनेक योजना आहेत, राज्य शासनाच्याही अनेक अनेक योजना आहेत. याआधी ज्या अधिकाऱ्यांनी वक्त्यांनी त्या त्याचा उल्लेख केला आहे त्याचा पुनरुच्चार मी या ठिकाणी करत नाही. खरं तर दिव्यांगांनी प्रत्येकाला वाटतं की स्वाभिमानाने मी उभं राहिलं पाहिजे, त्यामुळे दिव्यांगांची.